Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, मानिनी आणि नंदिनी किचनमध्ये स्वयंपाक बनवत असतात. मानिनीला नंदिनीच्या हातची कढी जाम आवडलेली असते आणि म्हणूनच आज तिने इथे नंदिनीलाच आग्रह केलेला असतो, नंदिनी तूच आज कढी मस्त बनव, तुझ्या हातची कढी म्हणजे एक नंबरच होते बघ, खूप मजा येते खायला. तेव्हाच नंदिनी हो म्हणत असते, पण नंदिनी हे सगळं काही बोलताना हरवलेली असते, कारण मानिनी म्हणत असते तू आहेस ना किचनमध्ये म्हणजे मला कसलंच टेन्शन नाही, कारण एक्झॉस्ट बंद पडला होता आणि फोडणी वगैरे दिली तर मानिनीला शिंका येतात, खोकला येतो. आणि तेव्हा नंदिनी म्हणत असते, आई तुम्ही काळजी करू नका, मी लगेचच इलेक्ट्रिशियनवाल्याला बोलवून घेते आणि एक्झॉस्ट दुरुस्त करून घेते. तेव्हा मानिनी तिला म्हटलेली असते की खरंच तू आहेस म्हणून मला कसलीच चिंता नाही आहे. आणि त्याच विषयावर इथे नंदिनी थोडीशी हरवलेली असते. तेव्हा मानिनी तिला म्हणते, अगं काय गं, काय झाले, कसल्या विषयावर हरवलीस आणि कशाबद्दल एवढा विचार करतेस, म्हणजेच आत्ता आपण जे बोलत होतो त्याहीपेक्षा काहीतरी तू वेगळाच विचार करतेस असं मला वाटतं. त्यावरच आता नंदिनी म्हणत असते, नाही हो आई, काही नाही आहे. कारण नंदिनी तर अगदीच घटस्फोटापर्यंत जाऊन आलेली असते, पण ती मानिनीला तसं काही दाखवत नाही. ती म्हणत असते, खरं सांगू का, मी आपल्याला पिहूचा इथे विचार करत होते. खरंच पिहूसोबत अख्खी फॅमिली आहे आणि पिहूला इथे माणसांची किती गरज आहे आणि आत्ता पिहू ज्या कंडिशनमध्ये आहे किंवा इथे ती थोडीशी हळवी आहे, त्याचबरोबर थोडंसं तिनं टेन्शन घेतलेलं आहे, तिच्या मनामध्ये असलेल्या गोष्टी ती इथे इतरांना सांगत नाही. पण आमच्या आनंद निवासमध्ये अशी खूप जास्त मुलं आहेत, त्याचबरोबर माझी मैत्रीणसुद्धा अशा मुलांसाठी खूप जास्त काम करते. खरंच ह्यांच्या मनाचा विचार करून त्यांच्या मनातलं सगळं जाणून घेणं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. तेव्हाच मानिनी नंदिनीचं कौतुक करते. ती म्हणते, खरंच नंदिनी तुझं कौतुक करावं तेवढंच कमी आहे, तू इतरांसाठी किती काय काय करतेस. सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तू घर सांभाळतेस, त्याचबरोबर तुझा संसार, त्याचबरोबर इथे आनंद निवाससुद्धा. आनंद निवासमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी तू सांभाळतेस, खरंच तुझं कौतुक करावं तेवढंच कमी आहे. पण मला एक गोष्ट सांग, त्या लोकांना सांभाळता सांभाळता तुम्हाला खूप काही गोष्टी इथे व्यवस्थित बॅलन्स ठेवाव्या लागत असतील ना गं. खरंच मला तुझं असं पाहता क्षणी असं वाटतं की मी सुद्धा काहीतरी नक्कीच तुझ्यासाठी किंवा त्या मुलांसाठी मदत करावी. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, हो आई का नाही, तुम्ही नक्कीच इथे मदत करू शकता. कारण खरंच सांगू का, इथे आता जे काही आनंद निवासला डोनेशन करणारे लोक असतात त्यांनी डोनेशन केलेल्या त्या पैशामध्ये आम्हाला खूप काही गोष्टी इथे अरेंज करायच्या असतात. त्या मुलांचं जेवण, खाणं, पाणी, त्याचबरोबर वह्या, पुस्तकं, शाळा हे सगळं काही अरेंज करायचं असतं. तेव्हाच मानिनी म्हणते, बरं ठीक आहे, मी पण आता काहीतरी करतेच, असं म्हणूनच मी सुद्धा त्या लोकांसाठी थोडंसं डोनेशन किंवा मला सुद्धा काहीतरी करावं असं वाटतंय. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, हो आई का नाही, तुम्ही नक्कीच करू शकता. हे बघा, मी तुम्हाला सगळं काही सांगेल आणि तुम्ही सुद्धा नक्कीच थोडंफार का होईना पर इथे आनंद निवासला थोडंसं डोनेशन हा देऊन हातभार लावू शकता, असं नंदिनी मानिनीला म्हणत असते. आता नंदिनी ह्या गोष्टी मानिनीला म्हटल्यानंतर लगेचच आता नंदिनी इथे सविताताईंना आवाज देते आणि डोनेशनचा फॉर्म तिच्या खोलीमध्ये असतो, तो म्हणत असते की तो फॉर्म तू इथे घेऊन ये, आनंद निवासची फाईल आहे आणि त्या फाईलमध्ये ते फॉर्म वगैरे आहे ते तू घेऊन ये, असं म्हणूनच आता जीवा तिथून बोलत बोलत बोलतच खोलीतून बाहेर निघालेला असतो. तर सविता ती आनंद निवासची फाईल घेऊन बाहेर आलेली असते. आनंद निवासची फाईल आणि त्यासोबतच त्यांच्या घटस्फोटाचे जे कालच्या भागामध्ये आपण पाहिलं, नंदिनीने घटस्फोटाचे कागद हातामध्ये घेऊन ती विचारात बसली होती आणि ते तसेच पेपर तिथे राहिले आणि त्याच्यावरती ती फाईल राहिली. आता सविता ती तशीच फाईल आणि ते तसेच पेपर्स घेऊन बाहेर निघालेली असते. इकडे पार्थ जो आहे तो त्याच्या खोलीमध्ये एकटाच असतो, कारण काव्या इथे घरी नसते, ती माहेरी गेलेली असते आणि माहेरी अनिशा आणि ती दोघीजणी अभ्यास करत असतात. तेव्हाच पार्थला तिथे समोर असलेल्या ड्रेसिंग टेबलवरती एक गिफ्ट दिसतं, जे की ते त्याने काव्यासाठी आणलेलं होतं आणि तेव्हाच तो ते गिफ्ट हातामध्ये घेतो आणि हातामध्ये घेतल्याच्या नंतर त्याला काव्याची खूप आठवण येते, कारण काव्या होती तेव्हा किती बडबड असायची. काव्याचे जे प्रोडक्ट आहेत त्याचबरोबर इतर काही गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टीमुळे इथे आता त्याला थोडीशी आठवण तिची येत असते आणि त्याला तिची आठवण आल्याच्या नंतर आता तो ते घेत असतो आणि तेव्हाच काव्या कशी बडबड करायची, त्याचबरोबर तिच्यासोबत घालवलेले ते सगळे काही क्षण इथे आता त्याला आठवत असतात आणि त्याला ते सगळे काही क्षण इथे आठवल्याच्या नंतर आता इथे ते दोघेसुद्धा विचार करत असतात. म्हणजेच पार्थ म्हणत असतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा मला इथे काव्याच्या आठवणीमध्ये राहून चालणार नाही आहे. तर किती नाही म्हटलं तरी त्या माहेरी गेलेल्या आहेत आणि त्यासोबतच मलासुद्धा आता इथे सवय करून घ्यायला पाहिजे, कारण त्या फक्त आणि फक्त इथे माझ्या आयुष्यात किती दिवस आहेत, तर फक्त आणि फक्त त्या माझ्या आयुष्यात इथे आता 6 महिनेच आहेत, मग मी त्यांच्यामध्ये गुंतून राहायला नको, असाच इथे तो विचार करत असतो. म्हणून तो लगेचच म्हणत असतो, नाही ह्या सगळ्या गोष्टींचा काहीतरी सोक्षमोक्ष इथे लावायलाच पाहिजे, काहीतरी झालं तरीसुद्धा हे प्रकरण जे आहे ते आईपर्यंत इथे आता नेऊन सोडलंच पाहिजे, असाच तो विचार करतो आणि लगेचच तिचं असलेलं जे लोशन आहे तो लोशन हातामध्ये घेतो आणि कशा पद्धतीने इथे काव्या नोकझोक करायची हे सगळं काही इथे आता पार्थला आठवत असतं. तर प्रेक्षकांनो, खरं पाहायला गेलं तर त्यांनी इथे खूपच मोठं सॉन्ग दिलेलं आहे आणि फक्त आणि फक्त पार्थला काव्या आठवत असते आणि पार्थला काव्या आठवत असताना आता तिच्यासोबत किंवा जो आहे दुरावा आलेला आहे तो इथे त्याला सगळं काही इथे जाणवत असतं. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र आपली मानिनी जी आहे ती मानिनी मस्त आता इथे हे करत बसलेली असते, म्हणजेच भाज्या वगैरे निवडत बसलेली असते आणि त्यासोबतच आता जी सविता आहे सविताने आता इथे जे काही आनंद निवासची फाईल आहे ती फाईल इथे आणून दिलेली असते आणि त्या फाईलच्या खालीच घटस्फोटाचे कागद असतात. इकडे जी नंदिनी आहे ती नंदिनी इथे किचनमध्ये असते आणि तेव्हाच नंदिनी सांगत असते, आई त्या आनंद निवासच्या फाईलमध्ये फॉर्म आहे, प्लीज तो तुम्ही फॉर्म पहा. असं म्हणूनच मानिनी एक एक करून ते पेज इथे उलटायला लागत असते. एक एक करून पेज उलटत असताना आता तेवढ्यातच तिथे जीव आलेला असतो. इकडे मात्र नंदिनीने मस्त अशी कडीला फोडणी दिलेली असते आणि त्याचा ठसका त्याचबरोबर त्याचा वास येताच मानिनीला शिंका येतात, खोकला येतो.
आता तिच्या हातात असलेले ते सगळे काही जे पेपर्स आहेत ते खाली पडतात आणि तिथे जीवा आलेला असतो. जीवा पाहतो तर ते पेपर्स खाली पडतात आणि तेव्हाच त्या पेपरकडे त्याचं लक्ष जातं. तर त्या पेपरकडे त्याचं लक्ष गेल्याबरोबरच ते घटस्फोटाचे कागद असतात आणि हे आईपर्यंत कसे पोहोचले असा तो विचार करतो. तो लगेचच ते घटस्फोटाचे कागद मागे त्याच्या लपवून ठेवतो आणि लपवून ठेवल्याबरोबरच नंदिनी धावतच येते. नंदिनी म्हणत असते, आई सॉरी हां सॉरी, मी फोडणी दिली. पण जीवा मात्र इथे खूपच मोठ्या मोठ्या संकटामध्ये सापडलेला असतो. तो नंदिनीवर ओरडत असतो. तो म्हणत असतो की हे काय आहे, कारण डोळ्यानेच खानाखुणा चालू असतात. मानिनीसमोर तर ती लोकं काहीच बोलू शकलेली नसतात आणि मानिनीसमोर ती लोकं काहीच बोलू न शकल्यामुळे आता लगेचच जीवा म्हणत असतो, मी माझ्या खोलीत जातो आणि तो जातानाच नंदिनीला खोलीमध्ये ये असं सांगत असतो. आता जीवा लगेचच खोलीमध्ये जात आहे ही गोष्ट नंदिनी पाहते आणि तेव्हाच मानिनी म्हणत असते, अरे काय आत्ताच तर आलेला आहेस ना तू, मग खोलीत कुठे निघालास? तेव्हाच तो म्हणतो, काही नाही काही नाही, एक्झॉस्ट दुरुस्त करून घे हा नंदिनी. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, हो मी लगेचच एक्झॉस्ट जो आहे तो दुरुस्त करून घेते. आता मानिनीचा ठसका आणि शिंका ह्या बऱ्याच झालेल्या असतात आणि तेव्हाच जेव्हा जीवा खोलीमध्ये जातो तेव्हाच नंदिनीसुद्धा त्याच्या मागे मागे निघून जाते. इकडे मात्र पार्थने ठरवलेलं असतं आज काही जरी झालं तरीसुद्धा मानिनीशी बोलायचं, म्हणजेच त्याच्या आईशी. तो लगेचच येतो आणि म्हणत असतो, आई मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि तेव्हाच अरे बस ना, काय झालं, काय बोलायचं आहे, बोल ना, बस इथे. तेव्हाच इथे आता तो म्हणत असतो, आई प्लीज मला तुझ्याशी खूप महत्त्वाच्या गोष्टीवर बोलायचं आहे. काय करू मग, चहा घेऊन येऊ का तुझ्यासाठी, मग चहा पीत पीत बोलणार आहेस का? तेव्हाच तो म्हणत असतो की नाही नको, मला चहा वगैरे काहीच नको आहे. तेव्हा ती म्हणत असते, अरे तू डाएटवर आहेस ना, मग तो शुगर फ्रीवाला चहा घेऊन येऊ का? तेव्हा तो म्हणतो, आई नको ना गं मला. बरं बरं ठीक आहे, थट्टा मस्करी नाही आहे, बस काय बोलायचं आहे बस आणि बोल, असं म्हणूनच आता पार्थ तिच्या बाजूला बसतो. इकडे आता जीवा आणि नंदिनी खोलीमध्ये येतात. जीवा नंदिनी खोलीमध्ये आल्याबरोबरच जीवा खोलीचा दरवाजा बंद करतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला मानिनी म्हणत असते, आता काय तुला करमत नाही आहे का, तुला काव्याची आठवण येते का खूप सारी, आणि काय मग नवीन आयडिया आहे का, काय झालं, काव्याला तू इथे भेटायला जाणार आहेस का, आता कोण बनून जाणार आहेस, लास्ट टाईम कोण गेला होतास तू बनून, बरं सांग बरं. पण आता जीवा पार्थ मात्र त्याच्या त्याच्याच विचारामध्ये असतो. तेव्हाच इथे मानिनी म्हणत असते, मग तू एक काम कर, आता ना मस्त एक किडनॅपर बनून जा. किडनॅपर बनून गेलास ना तर मग मस्त काव्याला इथे किडनॅप कर आणि त्याचबरोबर तिला आता इथे घरी आपल्या घेऊन ये. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, आई प्लीज ग, मला तुझ्याशी थोडंसं सिरियसली बोलायचं आहे. बरं ठीक आहे, ये इथे येऊन बस, काय झालंय, कशाबद्दल बोलायचं आहे, तुला करमत नाही आहे का, नंदिनी नाही आहे का इथे? पण पार्थ म्हणत असतो, नाही आई, मला खरंच तुझ्याशी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे गं. पण तेव्हा मानिनी म्हणते, अरे मग ठीक आहे ना, बोल, आता मी नाही मस्करी करत. तर इकडे मात्र जीवा चिडलेला असतो. तो म्हणत असतो, वेंधळी आहेस का तू, वेंधळी, एक नंबरची वेंधळी आहेस, वस्तू जागेवर ठेवता येत नाही आहेत का?
तेव्हाच नंदिनी म्हणते, काय झालेलं आहे, एवढं का चिडताय तुम्ही माझ्यावरती? आता पार्थ इथे मानिनीच्या बाजूला बसतो आणि तेव्हाच मानिनी म्हणत असते, बोल ना काय झालेलं आहे, कशाबद्दल बोलायचं आहे? आई खरं सांगू का, मला खूप महत्त्वाची आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट इथे तुला सांगायची आहे. तेव्हाच आता मानिनी म्हणत असते, हां बोल बोल ना, खूपच हल्ली सिरियस असतोस रे. हो त्याबद्दलच बोलायचं आहे. काय सिरियसबद्दल बोलायचं आहे, काय बोलायचं आहे बोल ना. पण प्रेक्षकांना खरं सांगू का, फक्त आपला पार्थ ह हू ह हू करत असतो आणि मानिनी एकच म्हणत असते, बोल ना बोल ना बोल ना. ही आई तुझ्यासाठी नेहमीच फ्री आहे, तुला जे काही बोलायचं आहे ना ते तू बिंदास बोलू शकतोस. आणि काय मला माहिती आहे तुला काव्याची आठवण येते ना, तेव्हा पार्थ काहीच बोलत नसतो. मग काय झाले पार्थ, असा का शांत आहेस? खरंच हल्ली ना तुम्हा मुलांचं काय चाललेलं असतं ना मला तर कळतच नाही. मुलं मोठी झाली की आईपासून एवढी दूर जातात का, ही सुद्धा गोष्ट मला समजत नाही आहे. बरं ही गोष्ट सांगू का, मी तिकडे काहीही बनून जाणार नाही आहे. तेव्हाच मानिनी म्हणत असते, हां नाही ना बनून जाणार, अगदी बरोबर आहे, कारण तू ना हे जे तुझे बाबा ज्या आयडिया देतात ना त्या आयडिया तू अजिबात वर्क करायला जाऊ नकोस आणि कुठलीच आयडिया ही वर्कसुद्धा करू नकोस, कारण तुझ्या बाबांचं ना खरंच अगदीच काही खरं नाही बघ, काही आयडिया देत असतात, तू अगदीच आहे तसाच पार्थ देशमुख असाच परफेक्ट राहा, तू तसाच शोभत आहेस, असंच मानिनी त्याला बोलत असते. सांगू का, एकदा का काव्याची परीक्षा झाली ना, ती बघ कशी तुझ्या मागे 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 करते, ती तुला सोडणारच नाही आहे बघ. आणि काय रे, किती दिवस आहे रे तिची परीक्षा, 3 महिने का 6 महिने रे, सांग ना, बोल ना, किती दिवस राहिली तिची परीक्षा? तेव्हाच आता इथे पार्थ मनातच म्हणत असतो, काव्याची परीक्षा 6 महिने, एकटीची नाही तर ती आम्हा दोघांची सुद्धा 6 महिने परीक्षा आहे. मग 6 महिन्यानंतरच निकाल लागणार आहे. ती मला सोडून जाते का काय करते तर, पण आई मला तुझ्याशी बोलायचं आहे गं. तेवढ्यातच आता रम्या जिन्यातून वरून बघत असते. ती मनामध्ये विचार करते की हा नेमका इथे आईजवळ का गेलेला आहे आणि मामीला ह्याला नेमकं काय सांगायचं आहे, हा एवढा सिरियस का आहे, खरंच म्हणजे हा आजच मामीला घटस्फोटाबद्दल सांगतो की काय, असाच विचार आता इथे ती करत असते. आणि तेव्हाच इथे मानिनी म्हणत असते, ए सविता इथे जरा किचनमध्ये लक्ष दे गं, असं म्हणूनच आता ती पार्थबरोबर जाणार असते, कारण पार्थ इथे खूप जास्त अवघडलेला असतो. तो म्हणत असतो, आई चला प्लीज माझ्या खोलीमध्ये जाऊयात आणि माझ्या खोलीमध्ये गेलं की आपण सगळं काही बोलूयात. अरे पण काय झालेलं आहे, खोलीमध्ये बोलूयात ना नंतर, मी तर इथेच आहे ना. तेव्हाच आता पार्थ म्हणत असतो, आई प्लीज गं, मला तुझ्याशी आत्ताच बोलायचं आहे. बरं बरं चल चल, आज तुझ्याशी जे काही बोलायचं आहे ना ते सुद्धा मला ऐकायचंच आहे, तू काय बोलणार आहेस ते, चल बरं, असं म्हणूनच आता मानिनी त्याच्यासोबत खोलीमध्ये जात असते. इकडे मात्र रम्याला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. ती म्हणत असते, नाही पार्थ जर हा एवढा सिरियस झालेला आहे, एवढा हा भावनिक झालेला आहे, तर नक्कीच हा मानिनी मामीला काहीतरी सांगू शकतो, असाच ती विचार करते. आणि असाच विचार केल्यानंतर ती लगेचच आता पार्थच्या खोलीमध्ये जाते आणि त्याला काही करून थांबवायचा असा ती विचार करत असते. इकडे मात्र नंदिनी आणि जीवा खूप जास्त भांडत असतात, कारण तू एवढी कशी वेंधळी आहेस, त्याचबरोबर तुझं लक्ष नसतं कामाकडे, आणि तो जर पेपर आत्ता सविताताईंनी दिलेला जो आईकडे गेला असता तर मग त्या सविताला पण कळत नाहीये का? तेव्हाच नंदिनी म्हणत असते, हे बघा तुम्ही नका एवढं टेन्शन घेऊ, आणि खरं सांगू का त्यामध्ये माझी चूक आहे, खरं तर मी ते पेपर असेच बाहेर ठेवले होते. त्यावर जीवा म्हणत असतो की असे कसे तू बाहेर ठेवू शकतेस आणि जर आत्ता ते आईला समजलं असतं तर किती मोठं कांड झालं असतं, किती मोठा अनर्थ झाला असता, हे तुला कळत नाहीये का, असंच आता जीवा म्हणत असतो. आणि तेव्हाच ती म्हणत असते, पण त्यामध्ये त्यांची काहीच चूक नाहीये, मी ते काय इथे घेतले होते ना आणि त्यामुळे ते तसेच राहिले आणि त्यांना मी सांगितलं होतं आनंद निवासची फाईल घेऊन या, पण त्या तशाच त्या पेपर सकट इथे उचलून आल्या. आणि तेव्हा तो म्हणत असतो, खरंच तुला ना मानलं पाहिजे, तू ना एक नंबरची आळशी. आणि त्यासोबतच ती म्हणत असते, अच्छा म्हणजे मी आळशी, तुम्ही मला ह्या सगळ्या गोष्टी बोलत आहात आणि तुम्ही कोण आहात? तेव्हाच तो म्हणत असतो, मी कोण आहे, मी तर किती काय काय करतो तुझ्यासाठी आणि त्यासोबतच हे बघ मी तुझ्यासाठी पाणीपुरी, जगातला पहिला नवरा असेल की जो तुझ्यासाठी पाणीपुरीवाला बनलेला आहे. अगं पाणीपुरीवालाच नाही तर त्यासाठी तुझ्यासाठी मी इथे रिक्षावालासुद्धा बनलेलो होतो. आणि तेव्हाच नंदिनी म्हणत असते, हो हो, आणि तू काय केलेलं आहेस, असंच आता जीवा म्हणतो. आणि तू तर ज्या दिवशी मी पाणीपुरीवाला बनलो त्या दिवशीपासून तर तू लगेचच पाणीपुरी खाण्याची सोडून दिलेली आहेस. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, हो आणि तुम्ही काय केलेलं आहे, रिक्षावाला बनलात माझ्यासाठी खरा, पण रिक्षावाले बनवून मी दिलेलं वॉचेस हातामध्ये घालून आलेला आहात आणि काय काय बोलत होतात तुम्ही त्या दिवशी माझ्याशी, काय काय बोलत होतात, नवऱ्याला हाय बाय आणि त्याच्यानंतर सासू काय काय करते, असं सगळं काही, काय ती भाषा, काय ती लँग्वेज, असंच इथे ते बोलत असतात. तेव्हाच आता इथे नंदिनी कपड्याच्या घड्या घालत असते आणि तो म्हणत असतो, काही गरज नाही, असू दे, मला हा पसाराच आवडतो, अजिबात तू पसारा वगैरे माझा पसरलेला पसारा जो आहे तो अजिबातच ते आवरायचा नाही, मला हा पसारा चांगला वाटतो. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, अच्छा तुम्हाला पसारा आवडतो ना, मग करा, तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते करा. खरंच तुमच्यासारखे जर नवरे सगळ्यांना जर भेटले ना तर 100% नाही तर जवळपास सगळ्यांचेच घटस्फोट होतील. आणि असं बोलल्यावर आता जीवाला खूपच मोठा धक्का बसतो. इकडे आता पार्थ मानिनीला खोलीमध्ये घेऊन आलेला असतो आणि तेव्हाच आता मानिनी म्हणत असते, वाव पार्थ, काय खोली चकाचक ठेवलीस, खरंच ना सगळ्या वस्तू जिथली तिथं. आणि खरं सांगू का, तुला तर व्यवस्थित सगळं काही आवडतंच हे मला माहिती आहे, पण आता काव्या नसून सुद्धा एवढ्या सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवलेल्या आहेस. तेव्हाच आता पार्थ म्हणत असतो, आई प्लीज ग, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. बरं बरं चल ठीक आहे, बस काय बोलायचं आहे बोल, आता मी ऐकायला तयार आहे ना. तेवढ्यातच रम्या दाराशी येऊन आलेली असते आणि ती विचार करते काय करायचं आता, खरंच हा पार्थ सगळंच काही मानिनी मामीला सांगेल का. तेवढ्यातच मानिनीचं लक्ष समोर असलेल्या फ्लॉवर पॉटवर जातं आणि फ्लॉवर पॉटवर गेल्याच्यानंतर तिथे बाजूलाच त्यांची एक फ्रेम होती आणि ती फ्रेमच नाही आहे तिथे, असं ती विचारते. आणि तेव्हाच ती म्हणते, अरे हे काय, इथे तुझी आणि काव्याची फ्रेम होती ना, ती नाहीच आहे तिथे. आणि तेव्हाच पार्थसुद्धा तिकडे पाहत असतो. आता पार्थने तिकडे पाहिल्याबरोबरच त्याला ते सगळं काही आठवतं, कारण इथे ती फ्रेम त्यानेच इथे काढून ठेवलेली असते आणि ह्या सगळ्या गोष्टी त्याला आठवतात. इकडे आता रम्या विचार करते, नाही काही करून ह्या पार्थला थांबवायलाच पाहिजे, ह्याने जर एकदा जर सांगायला सुरुवात केली तर मग खूपच मोठा गोंधळ इथे होऊ शकतो. नाही नाही नाही, काय करू मी आता, सांगू का, काय करू, थांबू का, मला काहीतरी करावंच लागणार आहे. असं म्हणूनच आता लगेचच रम्या आहे त्याच ठिकाणी पडण्याचं नाटक करते आणि पडल्यानंतर खूप जोराजोरात ती ओरडत असते. आता ती पडल्याबरोबर तिचा आवाज आल्याबरोबरच जो काही इथे पार्थ आणि त्याचबरोबर मानिनी तिला पाहण्यासाठी जातात आणि तिला पाहण्यासाठी गेल्याच्यानंतर पार्थ म्हणत असतो, काय झालेलं आहे, त्याचबरोबर तू इथे काय करतेस? तेव्हा ती म्हणते पाय मुरगळला, पाय मुरगळला. आणि त्याचबरोबर इथे तो म्हणत असतो, पाय मुरगळला, कसा काय पाय मुरगळला? आणि त्यासोबतच आता इथे तू माझ्या खोलीच्या बाहेर काय करत होतीस? आणि त्याचबरोबर इथे रम्या म्हणत होते, अरे मी ना तुझ्या खोलीच्या बाहेर कशासाठी आलेली आहे, तर फक्त आणि फक्त उद्या मीटिंगचं डिस्कस करायचं होतं ना, म्हणून मी इथे आलेले आहे. आणि तेव्हाच तिला आतमध्ये घेऊन जात आणि म्हणते, अगो काय झालं, तुला खूपच त्रास होतोय का आणि तू बरी आहेस ना, असाच विचार ती करते. त्याचबरोबर आता रम्या चालायला सुद्धा येत नसतं. मानिनी आणि पार्थ तिला आधार देत आता पार्थच्याच खोलीमध्ये ते दोघेसुद्धा तिला घेऊन येतात. तिला घेऊन आल्याबरोबरच तिथे असलेल्या बेडवरच ते तिला बसवतात आणि तिथे असलेल्या बेडवरच इथे बसवल्यावर आता लगेचच पार्थ म्हणत असतो, थांब मी तुझ्याकरिता ऑइंटमेंट घेऊन येते. आणि तेव्हाच रम्या म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे, मला खूपच तहान लागलेली आहे. तेव्हा मानिनी म्हणते, ठीक आहे मी तुझ्याकरिता पाणी घेऊन आले. असं म्हणून मानिनी पाणी आणायला निघून जाते. तर इकडे पार्थ रम्यासाठी तिच्या पायाला ऑइंटमेंट लावून देत असतो. तेव्हाच रम्या विचार करते, बापरे, व्रतवैकल्य करून सुद्धा पार्थकडून ही सेवा आणि हा चान्स मला मिळवता आला नसता, जो की आज एवढा इझिली मिळालेला आहे आणि हा चान्स आणि ही सेवा करणं मी कसं काय सोडेल बरं, असाच इथे ती विचार करत असते. आणि तेव्हा पार्थ हा तिच्या पायाला ऑइंटमेंट लावून देत असतो. तर रम्या अगदीच त्याच्याकडे पाहत असते आणि ह्या संधीचं मी सोनं केलेलं आहे, काय योग आलेला आहे खरंच पार्थ, असंच असंच फक्त आणि फक्त इथे तू माझाच असणार आहेस, काही जरी झालं तरीसुद्धा घटस्फोटाचं सत्य मी इथे कोणाला समजू देणार नाही. आज हे सुख न माळताच मिळतंय मला, खरंच I really love you Parth. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि उद्याच्या रिव्ह्यूसाठी नक्कीच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर आता प्रेक्षकांनो, काव्याची एंट्री घरामध्ये होतच आलेली असते. तर आता पार्थ हा काव्याशी व्यवस्थित बोलत नसतो आणि तेव्हाच काव्याला काहीतरी चुकचुकल्यासारखं वाटत असतं आणि त्यामुळेच आता इथे काव्या म्हणत असते, काय झालंय देशमुख, तुम्ही माझ्याशी बोलत का नाही आहात? खरं सांगू का तर तुमच्या केव्हाची सवय लागलेली आहे मला. तेव्हाच तो म्हणत असतो, सवय लागायला नको. आणि तेव्हा काव्या म्हणते, का काय झालेलं आहे? तेव्हाच पार्थ म्हणत असतो, विसरलात का तुम्ही की आपण 6 महिन्यानंतर वेगळे होणार आहोत, आपण कोर्टामध्ये डिव्होर्सची फाईल केलेली आहे आणि त्यासोबतच इथे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला ते जीवा आणि नंदिनीचं भांडण हे सुरूच असतं आणि जीवा आणि नंदिनीचं भांडण सुरू असताना नंदिनी त्याला म्हणत असते, खरं तर तुम्ही नशीबवान समजा स्वतःला, नाहीतर हल्लीचे जे कपल्स आहे ते डिवोर्स घेऊन वेगळेसुद्धा होतात आणि त्याबरोबरच ह्यांना दोघांचाच डिवोर्स झालेला आहे किंवा दोघांनी आता 6 महिन्यातच वेगळे होणार आहेत. ही गोष्ट एका वेळेला नंदिनी विसरून गेलेली असते आणि अगदीच कंबर कसूनच जीवाशी भांडत असते, अगदीच कचाकचाच. तर प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता खाली मानिनी असते आणि खाली मानिनी आल्याबरोबरच ती म्हणत असते, डिवोर्स आणि कोण डिवोर्स घेत आहे, कुठली मुलं डिवोर्स घेत आहेत. त्याचबरोबर आता मानिनीला ह्या दोघांच्या घटस्फोटाचं सत्य इथे समजेल का नाही हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि त्यासोबतच रंजक असं असणार आहे. कारण इथे आता विक्रम आलेले असतात आणि विक्रम ह्या सगळ्या काही गोष्टी इथे मानिनीला शांत करून समजावत असतात, पण मानिनी मात्र खूपच जास्त हायफर झालेली असते. ती त्याच गोष्टीचा इथे आता विचार करत असते. तर अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.